नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. रोजच आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहत असतो आणि या आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये पारंपरिक मंगळसूत्र, फॅन्सी मंगळसूत्र असे अनेक नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. आणि सध्या फक्त आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्येच नाही तर सोन्याच्या मंगळसूत्रांमध्ये देखील असे अनेक नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न घडवून घेतले जातात. आणि बऱ्याच जणींना नेहमी नवनवीन डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. आपण आपल्या लुकनुसार किंवा पेहरावानुसार त्यावर कोणत्या प्रकारचे मंगळसूत्र घालावे हे ठरवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या मंगळसूत्रांपैकी तीन पदरी मंगळसूत्रांचे काही नवीन डिझाईन्स पाहूयात. सध्या असे अमेरिकन डायमंडचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहेत. बऱ्याच जणींना पेंडंट ऐवजी वाटी मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स हव्या असतात. तर सध्या अशा प्रकारच्या एडी मंगळसूत्रांमध्ये वाटीच्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. एडी मंगळसूत्रांमध्ये सध्या अशा प्रकारचे कलरफुल बेड्स असलेले मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. पार्टीवेअर, डिझायनर, फॅन्सी तसेच सिल्कच्या साडीवर सुद्धा अशा प्रकारचे मंगळसूत्र खूप छान शोभून दिसतात. हे अमेरिकन डायमंडचे मंगळसूत्र तुम्ही अशा प्रकारच्या सिंपल काळ्या मण्यांच्या चेन सोबत सुद्धा पेअर करू शकता. जर तुम्हाला यामध्ये वाटीचे पॅटर्न नको असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या फॅन्सी पेंडंटमध्ये ट्राय करू शकता. या एडी मंगळसूत्रांमध्ये शॉर्ट, लॉंग असे दोन्हीही पॅटर्न्स पाहायला मिळतात. अशा प्रकारची चेन आणि काळ्या मण्यांचे कॉम्बिनेशन असलेली पोत सुद्धा खूप सुंदर वाटते आणि यामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या वाट्या पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.